सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कुलगुरू साहेब डॉक्टर देवानंद शिंदे यांचं प्रथम मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. स्वागताला हार कशाला, स्वागताला हार कशाला, हरा फुलांचा बहार कशाला, या दुनियेवर घर बांधिले त्या घराला दार कशाला. खरंच स्वागताला हारांची गरज नसते, फुलांची गरज नसते, गरज असते ती फक्त प्रेमाची, आपुलकीची. आणि मी आज सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांना त्यांचा मी आज ऋणी आहे, त्यांनी माझ्याकडे स्वागताची जबाबदारी दिली. स्वागत हा 3.5 अक्षरी शब्द म्हणजे आपण म्हणतो की स्वागत हा 3.5 अक्षरी मुहूर्त म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे हा स्वागत हा क्षण आहे आणि तो क्षण तुम्ही माझ्याकडे दिलात याबद्दल मी प्रथम तुम्हा सर्वांचं या ठिकाणी ऋणी आहे. खरंच प्रत्येक सुंदर फुल देणारे झाड असंच घडत नसतं, प्रत्येक सुंदर फुल देणारे झाड हे असंच घडत नसतं. त्यासाठी त्याचं बीज आणि संगोपन महत्वाचं असतं, त्यासाठी त्याचं बीज आणि संगोपन महत्वाचं असतं. त्या प्रकारच्या सुंदर विचाररूपी रोपट्याचं फुलरोपट्यात रूपांतर करणारे आमचे सर्व गुरुजनांना या ठिकाणी प्रथम सप्रेम नमस्कार. सर, आम्हाला अभिमान वाटतो, सर, आम्हाला अभिमान वाटतो, आम्ही शिवाजी विद्यापीठात शिकत आहे आणि शिवाजी विद्यापीठात शिकत असताना आम्हाला प्रथम ज्यांनी हे विद्यापीठ स्थापन केले ते बाळासाहेब देसाई, यशवंतराव चव्हाण आणि अशा अनेक थोरामोठ्यांनी अतिशय मोलाचे कष्टाने या विद्यापीठ या ठिकाणी कोल्हापूर या ठिकाणी स्थापन केलं. त्यांच्या चरणी प्रथम नमन होऊन आज या ठिकाणी त्यांना नमन व्हावंच वाटतं सर, की त्यांच्या कष्टामुळे आम्ही इथे शिकतो आहे आणि त्यांचं खूप या ठिकाणी आम्हाला तसंच पुढे जाऊन मला असं वाटतं की त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे कोल्हापूर, जे छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज यांच्या विचारांचा टिळा आम्ही आमच्या मस्तकी लावून शिवाजी विद्यापीठात शिकत असतो. आणि हा विचारांचा जो टिळा आहे, हा विचारांचा टिळा आम्हाला शिवाजी विद्यापीठात शिकत असताना कोणतीही अडचण असेल, मग कोणताही निर्णय असेल, त्या निर्णयावर मात करण्यासाठी नक्कीच सर उपयोगी पडतो. सर, पुढे जाऊन असं मला म्हणावं वाटतं की सर, आम्ही विद्यापीठात शिकत असताना अगदी पाठीमागच्या आठवड्यात कोळेकर सरांच्या समवेत मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये कोळेकर सरांनी सांगितलं की विद्यापीठात सर्व विद्यार्थ्यांनी महिन्यात शेवटच्या रविवारी आपण इथं काम करायचंय. तर आम्ही सर्वांनी सर त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. ज्या मातीत आम्ही जन्म घेतला, ज्या मातीत आम्ही जन्म घेतला ती माती स्वच्छ राखण्याचं आमचं काम आहे सर, आणि ते काम करण्याचं आमचं सर्व. शेवटी जाताना फक्त एवढं म्हणू इच्छितो, माणूस म्हणजे तर नक्की काय असतं, माणूस म्हणजे तर नक्की काय असतं, ते एक विचारांचं ग्रंथ भांडार असतं. आणि हे विचारांचं ग्रंथ भांडार म्हणजे आपलं शिवाजी विद्यापीठ असतं. माणूस हा माणसांच्या विचारांनीच घडत असतो आणि पडत विचारांनीच असतो. आज चालता चालता ठेस लागत आहे इज्जत करणारे आपण माणसं फक्त विचारांनीच घडत असतो. आणि हे सर्व विचार देण्याचं काम आपल्याला आपलं विद्यापीठ देत असतं, आपल्याला आपलं विद्यापीठ देत असतं. शेवटी आता फक्त जाता जाता फक्त एवढं सांगतो, असो हे सूर्यचंद्र, तोपर्यंत सूर्याच्या तेजाने आणि चंद्राच्या प्रकाशाने विद्यापीठात ही प्रज्वलित ज्वाला आहे, विद्यापीठात ही ज्ञानगंगा आहे, ही अशीच बहरत राहू, अशीच झळकत राहू, अशीच चमकत राहू, अशी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.